अंतर्गत महिलांसाठी खुशखबर. उपमुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता वाटप. एप्रिल महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा. या संदर्भात महत्त्वाचा निर्णय. सोबतच लाडक्या बहिणींसोबतच शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाची माहिती. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिलचा दहावा हप्ता या संदर्भात माहिती आहे. शासन निर्णय आलेला आहे. राज्य शासनाच्या वतीने नवीन शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयानुसार एकतीस मार्च पूर्वी तुमच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा तीन हजार रुपये एवढी रक्कम राज्य शासनाच्या वतीने जमा करण्यात येणार आहे. होय, बराबर ऐकलं आहे तुम्ही. राज्य शासनाच्या वतीने पुन्हा एकदा तुमच्या खात्यामध्ये एकतीस मार्च पूर्वी तीन हजार रुपये इतका निधी वितरित करण्यात येणार आहे. आहे की नाही ही आनंदाची बातमी? या संदर्भातला ऑफिशियल शासन निर्णय म्हणजेच जी आर देखील आलेला आहे. सव्वीस मार्चचा हा शासन निर्णय आहे, तो आपण अगोदर पाहूया. पहा, तर पाहू शकता दिनांक सव्वीस मार्च रोजी हा शासन निर्णय निघालेला आहे. सविस्तर अपडेट या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच चॅनलवर आला असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट सोबतच सरकारी योजनांच्या लेटेस्ट न्यूज तुम्हाला दररोज आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. ऑफिशियल सर्व माहिती पाहिजे असेल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. सुरुवात करूया संपूर्ण सविस्तर अपडेटला. पहा, शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी तीन हजार रुपये कोणत्या योजनेचे जमा होणार आहेत हे अगोदर आपण जाणून घेऊया. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असणार आहे. लाडकी बहीणच्या हप्त्याचीही पुढे माहिती आहे. अगोदर आपण या संदर्भात माहिती पाहू. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तर पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ यापूर्वी यापूर्वीचे प्र प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा शासन निर्णय सव्वीस मार्च रोजी म्हणजे कालच्या तारखेला निघालेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार जो निधी आहे सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यात येणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. कशाचा आहे तर नमो शेतकरी महासन्मान ही जी योजना आहे केंद्र सरकारच्या द केंद्र सरकारची जी पी एम किसान योजना आहे या पी एम किसानच्या धर्तीवर राज्य शासनाच्या वतीने नमो शेतकरी ही योजना शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली. ज्या पद्धतीने पी एम किसानचा लाभ दिला जातो सहा हजार रुपये, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना आणखीन राज्य शासनाच्या वतीने नमो शेतकरी या योजनेअंतर्गत सहा हजार इतका लाभ वितरित करण्यात येत आहे. आणि याच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर अंतर्गत राज्य शासनाच्या वतीने सहाव्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. यासाठीच हा शासन निर्णय निघालेला आहे कालच्या तारखेला. पुढे यामध्ये माहिती पहा. तर इथं पाहू शकता, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यानुसार राज्य केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाने आणखीन सहा हजाराची भर घातली. सहा हजार इतका निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान ही जी योजना आहे ती सुरू केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान ही योजना राबवण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेमध्ये एकूण इथं पहा किती निधी वितरित करण्यात येणार आहे, तर सोळाशे बेचाळीस कोटी एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे. आणि या निधीचे वितरण जे आहे ते होणार आहे शासन निर्णयानुसार. पाहू शकता, ऑफिशियल शासन निर्णय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत इथं सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस यापूर्वी, म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस एकतीस मार्च पूर्वी या हप्त्याचं वितरण जे आहे ते करण्यात येणार आहे. लवकरच खात्यामध्ये तीन हजार इतकी रक्कम जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या. आनंदाची बातमी आहे की नाही? ज्या माझ्या लाडक्या बहिणी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा तीन हजाराचा हप्ता खात्यामध्ये त्यांच्या जमा होणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाचा निर्णय आहे, महत्त्वाची माहिती आहे. अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलवरती दररोज घेऊन येत असतो. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरता तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कालचाच हा शासन निर्णय आहे, अगदी लेटेस्ट अपडेट आहे. एकतीस मार्च पूर्वी तुमच्या खात्यामध्ये पुन्हा एकदा तीन हजार जमा होणार आहेत. शा राज्य शासनाचा ऑफिशियल निर्णय झालेला आहे. आता आपण नमो शेतकरी योजनेची माहिती पाहिली. आता लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भातली माहिती जाणून घेऊया. तर पहा, स्वतः राज्याचे जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी ऑफिशियल माहिती दिलेली आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत त्या संदर्भात. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार नाही असं कधीच म्हटलं नाही. तर इथं त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की लाडक्या बहिणींना जे एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे ते देण्यात येणार आहे. त्यांनी म्हटलं नाही की एकवीसशे रुपये देणार नाही.
पण पहा, आर्थिक परिस्थिती पाहून एकवीसशे रुपये देऊ. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. आमचं काम सुरू आहे. आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार आहोत. सध्या कबूल केल्याप्रमाणे दीड हजार रुपये देतो. आमची आर्थिक परिस्थिती सुधारली तर एकवीसशे रुपये देऊ, अजित पवार यांची माहिती आहे. आणि सोबतच त्यांनी सांगितलेलं आहे, म्हटलेलं आहे भाषणामध्ये की कोणत्याही लाडक्या बहिणीला आपल्या भावाची आर्थिक परिस्थिती कमकुवत असताना, आर्थिक परिस्थिती चांगली नसताना एकवीसशे रुपये किंवा पैशाची अधिक मागणी कोणतीच लाडकी बहीण करणार नाही, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे झालं त्यांचं म्हणणं, परंतु लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाची आशा मात्र लागलेली आहे. कधीपासून तर डिसेंबर महिन्यापासून. डिसेंबरमध्ये एकवीसशे रुपये येतील अपेक्षा होती. डिसेंबर गेला, त्यानंतर जानेवारी आली महिना, जानेवारीचा महिना, त्यानंतर जानेवारीमध्ये देखील मिळाले नाही, दीड हजारच आले. पुन्हा फेब्रुवारी, फेब्रुवारी संपला तरी पैसे आले नव्हते. पुन्हा फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे न आल्याने मार्च महिन्यामध्ये जागतिक महिला दिन असल्याने आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना दोन हप्ते एकत्र, म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र दोन टप्प्यामध्ये देण्यात देण्याचं शासनाने वचन दिलं आणि त्यानुसार महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आले. परंतु महिलांना आशा होती कमीत कमी ए मार्चमध्ये तरी एकवीसशे रुपये येतील, अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर एकवीसशे रुपयाची तरतूद होईल आणि पैसे येतील. परंतु सरकारकडून आत्ता सांगण्यात येत आहे की सरकारची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आणि त्यामुळे एकवीसशे रुपये सरकार लगेच देणार नाही. दीड हजार मात्र सुरू राहणार आहेत. दीड हजार ज्या पात्र बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता एप्रिल महिन्याचा हप्ता, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होईल? आत्तापर्यंतचा तुम्ही रेकॉर्ड पाहिला तर लाडकी बहीण योजनेचे जे नऊ हप्ते आहेत ते प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पैसे तुम्हाला तुम्हाला जमा झालेले आहेत. आता याही महिन्याचा म्हणजे दहाव्या दहावा हप्ता जो आहे एप्रिल महिन्याचा, तोही तुम्हाला एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. या हप्त्याच्या ज्या काही ऑफिशियल अपडेट असतील, जे काही ऑफिशियल निर्णय असतील ते जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.